नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे डायरेक्शन चॅप्टरच्या ट्रिक्स आणि या चॅप्टरमध्ये नेमकं नेमकं काय करायचं, फक्त आणि फक्त ट्रिक्सच्या माध्यमातून आपण काय करू शकतो, सॉल्व आउट करू शकतो. जे काही आपले अँगलचे क्वेश्चन असतात, तर आज आपण पूर्णपणे अँगलच्या क्वेश्चनला ट्रिक्सच्या माध्यमातून कशा प्रकारे सॉल्व आउट करायचं हे आज आपण इथे बघणार आहोत. सो चालू करूया. बघा, या टाईपचे क्वेश्चन असतात ज्याच्यामध्ये अंश दिलेले असतात. हा पण क्वेश्चन सेम सेम अशा टाईपचे आपल्याला क्वेश्चन इथे दिलेले असतात. तर या टाईपच्या क्वेश्चनला पर्टिक्युलरली कसं सॉल्व करायचं ते आज आपण इथे बघूया. तर इथे मला काय सांगितलेलं आहे, फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. सुरुवातीला जर त्यांनी सांगितलं की मला उजवीकडे वळायचं आहे, कुठे उजवीकडे, तर मी काय करणार, पॉझिटिव्ह घेणार. जर त्यांनी मला असं सांगितलं की मला डावीकडे वळायचं आहे, त्याला घ्यायचं निगेटिव्ह. उजवीकडे म्हटलं तर पॉझिटिव्ह घ्यायचं, डावीकडे म्हटलं तर निगेटिव्ह घ्यायचं. बस झालं, क्वेश्चन सॉल्व. एक्सचे दक्षिण दिशेला तोंड आहे. आता जो यक्स व्यक्ती आहे त्या यक्स व्यक्तीचं दक्षिण डायरेक्शनला अशा प्रकारे त्याचं काय आहे म्हणते, तोंड करून तो उभा आहे. बरं, तो पंचेचाळीस अंश उजवीकडे वळतो. आता उजवीकडे सांगितलं म्हणून मी काय केलं, पॉझिटिव्ह फोर्टी फाईव्ह लिहून घेतलं. तो उजवीकडे वळतो आणि किती अंश वळतो, फोर्टी फाईव्ह लिहिलं. आता मला पाहिजे आहे, मग तो नव्वद अंश डावीकडे वळतो. मग मला सांगा, नव्वद अंश डावीकडे वळतो म्हणजे मग मी काय करणार, निगेटिव्ह नाईन्टी डिग्री इथे लिहून घेणार. मग तो नव्वद अंश डावीकडे वळतो. बरं, पुढे बघूया. मग तो एकशे ऐंशी अंश वळतो. आता इथे काय घ्यायचं, पॉझिटिव्ह घ्यायचं की निगेटिव्ह घ्यायचं, तो प्रॉब्लेम येतो. तर काय करायचं, त्याच्या आधी नेमकं मला काय दिलं आहे सेंटेन्समध्ये बघा. मग तो नव्वद अंश डावीकडे वळतो, मग तो एकशे ऐंशी अंश वळतो. मग काय घ्यायचं, याला सुद्धा काय घ्यायचं, मायनस घ्यायचं. झालं, याला पण काय घेतलं मी, मायनस घेतलं. शेवटी तो डावीकडे पंचेचाळीस अंश वळतो, म्हणजे तो शेवटी तो पंचेचाळीस अंश डावीकडे वळतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आत्ता तो कोणत्या दिशेला तोंड करून उभा आहे? सुरुवातीला मला असं सांगितलेलं होतं की हा जो व्यक्ती आहे तो दक्षिणेकडे बघतोय, तोंड करून उभा आहे. आता त्यांनी डावीकडे वळा, उजवीकडे वळा, मी असं कुठेही काही केलं नाहीये. सिम्पली त्याच्यामध्ये प्लस आणि मायनस या दोन फॉर्मॅटनी त्याला यूज केलेला आहे आणि प्रॉपरली त्याला सॉल्व आउट केलेला आहे. बघा, positive forty five, negative forty five काय केलं, कॅन्सल केलं. मग मला सांगा, मायनस नाईन्टी आहे, मायनस वन एटी आहे, म्हणजे आन्सर ऑप्शन येताना मायनस टू सेवन्टी डिग्री यायला हवं. ठीक आहे, काय झालं, मायनस टू सेवन्टी मला इथे आन्सर ऑप्शन मिळालेला आहे. आता मला काय करायचं आहे, तर मला इथे आन्सर ऑप्शन कसं करायचं आहे टॅकल आउट, तर बघा इथे निगेटिव्ह साईन आलेली आहे.
निगेटिव्ह म्हणजे अँटी क्लॉकवाईज, म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेला जायचं. आणि जर मला इथे पॉझिटिव्ह साईन आली तर मी घड्याळाच्या दिशेला येणार, म्हणजे क्लॉकवाईज चालणार. पण इथे मला अँटी क्लॉकवाईज दिलेला आहे, म्हणजे या डायरेक्शनपासून दक्षिणेपासून उलट्या दिशेने मला किती डिग्री ट्रॅव्हलिंग करायचं आहे? Two seventy degree. किती ट्रॅव्हलिंग करायचं आहे? टू सेवन्टी डिग्री केलं. आता मला सांगा ही डायरेक्शन कोणची आलेली आहे? माझ्याकडे आलेली आहे पश्चिम direction. Answer option two. Finish. अशा टाईपचं एकदम सिम्पली सॉल्व करायचं आहे. या क्वेश्चनला बघू आपण. पूर्वेकडे तोंड करून राहिलेला एक मनुष्य घड्याळाच्या काट्याच्या दिशेत. आता मला सांगा हा जो काही मनुष्य आहे तो कुठे तोंड करून उभा आहे? पूर्व डायरेक्शनला उभा आहे. ठीक आहे, कुठल्या डायरेक्शनला उभा आहे? पूर्व डायरेक्शनला तो उभा आहे. ठीक आहे, तर घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पंचेचाळीस डिग्री कोणात, म्हणजे तो काय करतो, घड्याळाच्या काच्या काट्याच्या दिशेने पंचेचाळीस डिग्री कोणामध्ये तो जातो. तर नंतर दोनशे सत्तर डिग्री घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने वळाला, म्हणजे उलट्या दिशेने किती वळाला बेटा तो? दोनशे सत्तर डिग्री वळाला. प्लस घेतलं म्हणजे घड्याळाच्या दिशेने सांगितलं तर पॉझिटिव्ह घेतलं, विरुद्ध दिशेने जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी निगेटिव्ह घेतलं. तर त्याचे तोंड आता कुठल्या दिशेला आहे? आता मला डायरेक्शन फाइंडिंग आउट करायची आहे. मला इथे प्लस मायनस मायनसच होणार आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार, म्हणजे इथे आन्सर ऑप्शन दोनशे पंचवीस डिग्री आलेला आहे. ठीक आहे, मायनस पूर्वेकडून मायनस दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीसला बायफर्गेट करून घेते, मायनस वन एटी आणि मायनस फोर्टी फाय डिग्री या प्रकारे. ठीक आहे, या दोघांची ॲडिशन केली तर दोनशे पन्नास भेटणार. उलट्या दिशेने पहिले किती जाऊ बेटा? वन एटी झालं का? हां. पुढे आणखीन किती चालू? मायनस फोर्टी फाईव्ह, म्हणजे हे इथून एवढं travelling distance two twenty five degree आहे. म्हणजे डायरेक्शन कोणची असेल? ही वाली. आता ही डायरेक्शन कोणची असते तर बघा, ही असते वायव्य, ही असते ईशान्य, ही असते आग्नेय आणि ही असते नैऋत्य. वानर इकडे आला नाही. डायरेक्शन कुठली भेटली? नैऋत्य. आन्सर ऑप्शन कुठला आहे? थर्ड नंबरचा आन्सर माझं इथे मला राईट आन्सर ऑप्शन मिळाला आहे. I hope तुम्हाला छान समजला असेल हा क्वेश्चन. बघूया नेक्स्ट वन. याला बघा, काही एक करायचं नाही, भरपूर सोपी क्वेश्चन आहे, काही एक नाही. जर आपल्याला इथे काटकोन असं शब्द म्हटलेला आहे, काय म्हटलं? काटकोन म्हटलं तर काटकोनाला लक्ष द्यायचं. काटकोन म्हणजे नव्वद डिग्रीचा कोन, काटकोन म्हणजे सरळ सरळ, that's it. समजा तुम्ही वायव्य दिशेला तोंड करून उभे आहात, म्हणजे वायव्य दिशेला तोंड करून उभे आहात म्हणजे या दिशेला तोंड करून उभे आहात. ही कुठली आहे? वायव्य दिशा.
उभे आहात. प्रथम तुम्ही डावीकडे एका काटकोनात वळलात. डावीकडे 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 काटकोनात वळला म्हणजे काय घेणार मी? Minus negative ninety degree. Diagram नाही करायची, सिम्पली सॉल्व आउट करायचं. नंतर उजवीकडे दोन काटकोनात वळला, दोन काटकोनात वळला म्हणजे एकदा नव्वद डिग्री आणि उजवी साईड दोनदा सांगितले, आणखीन एकदा नव्वद डिग्री. ठीक आहे. तर आता तुमचं तोंड कुठल्या दिशेला येणार मला सांगा? पॉझिटिव्ह निगेटिव्ह कॅन्सल आणि आन्सर ऑप्शन आलेला आहे मायनस नाईंटी डिग्री पॉझिटिव्हमध्ये. सो पॉझिटिव्हमध्ये मला सांगा वायव्य इथून इकडे, इथून इकडे, आन्सर ऑप्शन इथून इकडे म्हणजे वायव्य ईशान्य, म्हणजे आन्सर ऑप्शन काय आलेलं आहे? ईशान्य. ईशान्य म्हणजे सेकंड आन्सर ऑप्शन. पॉझिटिव्ह त्या दिशेपासून वायव्य दिशेकडून असं जायचं नाईंटी डिग्री. झालं, आन्सर ऑप्शन मिळालं. ओके, याला बघूया आपण आन्सर ऑप्शन कसं टॅकल आउट करायचं. तर एका व्यक्तीचे मुख पश्चिमेला आहे. कुठे आहे म्हणते? पश्चिम डायरेक्शनला आहे. या प्रकारे पश्चिम डायरेक्शनला आहे. ती व्यक्ती घड्याळाच्या दिशेने पंचेचाळीस डिग्रीतून वळते. घड्याळाच्या दिशेने पंचेचाळीस डिग्रीतून वळते. पुन्हा घड्याळाच्या दिशेने एकशे ऐंशी डिग्रीतून वळते. पुन्हा घड्याळाच्या दिशेने एकशे ऐंशी डिग्रीतून वळते आणि नंतर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने दोनशे सत्तर डिग्रीतून वळते. विरुद्ध दिशेने म्हणजेच दोनशे सत्तर डिग्रीतून वळते. तर आता तिचे मुख कुठल्या डायरेक्शनला आहे? आता इथे जेव्हा मला आन्सर ऑप्शन लागलं तेव्हा बघा कसं केलं मी, या दोघांची पहिले ॲडिशन करून घेतली म्हणजे पॉझिटिव्ह टू ट्वेंटी फाईव्ह भेटले आणि इथे जेव्हा भेटलं तेव्हा मला निगेटिव्ह टू सेवन्टी भेटले. सो मला इथे फायनल आन्सर ऑप्शन भेटत असताना फायनल आन्सर ऑप्शन भेटत असताना निगेटिव्ह फोर्टी फाईव्ह भेटलेत की नाही? येस. मग तो व्यक्ती जे होता तो पश्चिमेकडे बघत होता, मग निगेटिव्ह फोर्टी फाईव्ह म्हणजे एवढंच फिरणार की नाही? येस. मग ही डायरेक्शन कुठली आहे? वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि ही आहे माझी नैऋत्य. वानर इकडे आला नाही. आन्सर ऑप्शन कुठलं येणार आहे तर नैऋत्य, आन्सर ऑप्शन फोर. अशा प्रकारे सॉल्व करायचं होता. ठीक आहे, हा एक लास्ट क्वेश्चन एक राहिला होता मे बी, हा होता तो क्वेश्चन, याला पण बघून घेऊ. ठीक आहे, यक्सचे उत्तर दिशेला तोंड करून आहे. कुठल्या डायरेक्शनला आहे तो? उत्तरेकडे तोंड करून आहे. बस, that's it. तो पंचेचाळीस अंश उजवीकडे वळतो. आता उजव्या साईडला किती वळतो तो? पंचेचाळीस अंश वळतो. मग तो नव्वद अंश डावीकडे वळतो. आता नव्वद अंश डावीकडे वळतो, झालं. मग तो एकशे ऐंशी अंश वळतो. आता या सेंटेन्समध्ये उजवी बाजू डावी बाजू काही दिलेली नाही आहे, पण याच्या आधीचं सेंटेन्स काय म्हणत होतं? डावीकडे वळतो. मग याला पण काय करणार मी? डावीकडे वळवणार. ओके, मग तो नव्वद अंश डावीकडे वळतो. पुन्हा नव्वद अंश काय आहे? डावीकडे वळतो. शेवटी तो शेवटी तो डावीकडे पंचेचाळीस अंश वळतो. पुन्हा डावीकडे किती अंश वळतो? पंचेचाळीस अंश वळतो. आता तो कोणत्या दिशेला तोंड करून उभा आहे? या सगळ्यांची प्लस मायनस करायची. Positive forty five, negative five forty five cancel झाले आणि आन्सर ऑप्शन आलं निगेटिव्ह तीनशे साठ. इथे साईन काय आहे? निगेटिव्ह आहे, म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेला. मग मला सांगा, घड्याळाच्या विरुद्ध दिशेला या साईडला किती डिग्री फिरणार बेटा? मी तीनशे साठ डिग्री फिरणार. मग डायरेक्शन येणार कुठली? तर उत्तर डायरेक्शन येणार आहे. उत्तर डायरेक्शन आलेली आहे, कुठली आहे? तर आन्सर ऑप्शन थ्री, उत्तर डायरेक्शन. तो कुठे उभा आहे? उत्तरेला उभा आहे. वन मोर ट्विस्ट मी याच्यामध्ये सांगते, ठीक आहे. क्वेश्चन बदलणार नाही, नो वन. ठीक आहे, आपण आता पुन्हा एक वाचूया आणि आन्सर ऑप्शन करूया. यक्स उत्तर दिशेला तोंड करून उभा आहे, तो पंचेचाळीस अंशात उजवीकडे वळतोय, ठीक आहे. मग तो नव्वद अंशात डावीकडे वळतोय, ठीक आहे. मग तो एकशे ऐंशी अंश वळतो. इथे काही दिलेलं नाहीये. जर सपोज तुम्ही इथे वन एटी जर घेतले, पॉझिटिव्ह वन एटी, तर काही फरक पडत नाही. मग तो नव्वद अंश डावीकडे वळतो, पण तसं तर निगेटिव्ह घ्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं की आधी जे काही दिलेलं आहे तेच तुम्हाला घ्यायचं आहे, ठीक आहे. निगेटिव्ह म्हटलं त्यानंतर मग तो वळतो, एवढा अंश वळतो. आधी काय दिलं होतं? डावीकडे, मग पण काय घ्यायचं? डावीकडे, ठीक आहे. शेवटी तो डावीकडे पंचेचाळीस अंशात वळतो, ठीक आहे. असे जर आलं answer option positive negative cancel. आता मला सांगा याच्यामध्ये आन्सर ऑप्शन बघा, निगेटिव्ह निगेटिव्ह किती झालं? Minus one eighty plus one eighty, answer option किती आलं? झिरो. म्हणजे तरीसुद्धा आन्सर ऑप्शन कुठे बघत होता तो? उत्तरेला. आता तो कुठे हलू शकतो का झिरो डिग्री आल्यावर? नाही. तरी आन्सर ऑप्शन उत्तरच आलं, आन्सर ऑप्शन उत्तर. याही फॉर्मॅटनी तुम्ही सॉल्व्ह करू शकता, पण काळजी घ्यायची जर इथे काही दिलेलं नाहीये तर आधीच्या सेंटेन्समध्ये जे असेल तेच तुम्हाला घ्यायचं आहे. ओके, हे सगळे क्वेश्चन आपण सॉल्व आउट केले. सो मला असं वाटलं की आपण डायरेक्शन बघतोच आहे, हा थोडासा डिफिकल्ट लेवलचा क्वेश्चन वाटला म्हणून मी तुम्हाला इथे हा क्वेश्चन सॉल्व आउट करून देते, ठीक आहे. या पॅटर्नचा नव्हता पण थोडं डिफिकल्ट होता म्हणून. एक मधमाशी सकाळी तिचे पोळे सोडते आणि उत्तर दिशेला तीस मिनटं. आता इथे यांनी काय केलेलं आहे, जसं किलोमीटर मीटर असं जेव्हा युनिट होतं, पण इथे तसं काहीच दिलेलं नाही आहे, वेगळंच युनिट दिलं आहे, मिनटाचं युनिट दिलं आहे, मिनिट दिलं आहे ना, ॲज it is minute घेऊन घ्यायचे. एक मधमाशी तिचे पोळे सोडते, ठीक आहे. इथे काय होतं, तिचं मधमाशीचं पोळं होतं, पोळं सोडते आणि तीस मिनटं उडल्यानंतर एका बागेत पोचते. इथे काय आहे, एक बाग आहे, या बागेमध्ये ती मधमाशी पोचते आणि किती मिनटं ट्रॅव्हल करते बेटा, ती तीस मिनिट ट्रॅव्हल करते. ओके, थोडा वेगळ्या पॅटर्नचा क्वेश्चन होता, सॉल्व आउट करून घेऊ. व तिथे दहा मिनटं मध गोळा करते. या बागेमध्ये या बागेमध्ये ती दहा मिनिट काय करते, गोळा करते. काय गोळा करते, मध गोळा करते.
त्यानंतर ती पूर्व दिशेला चाळीस मिनिटं उडते. मला सांगा, या दिशेला, पूर्व दिशेला किती मिनिटं उडते? चाळीस मिनिटं काय करते ती उडते. ठीक आहे. आणि दुसऱ्या बागेत पंधरा मिनिटं मध गोळा करते. आणि इथे काय आहे? इथे दुसरी बाग आहे. इथे काय आहे? इथे बाग क्रमांक दोन आहे आणि ही काय आहे? पहिली बाग. या बागेमध्ये ती काय करते? पंधरा मिनिटं मध गोळा करते. पहिल्या बागेमध्ये दहा मिनिटं थांबली होती, पुन्हा पूर्व दिशेला चाळीस मिनिटं चालली. या बागेमध्ये काय केलं? पंधरा मिनिटं तिनं काय केलं? मध गोळा केलेलं आहे. ओके, चलो. त्यानंतर ती सर्वात जवळच्या मार्गाने तिच्या पोळ्यापाशी परत येते. आता तिनं काय केलं की या बागेमधून शॉर्टकटनं काय केलं, तिच्या पोळ्यापाशी परत आली. ठीक आहे, हे सगळं सगळं झालेलं आहे. ठीक, समजा मधमाशीचा उडण्याचा वेग तिच्या उडण्याच्या प्रवासात एक समान होता. म्हणजे तिची काय करत होती, उडत होती, ती समान यानं उडत होती. ठीक आहे, एक समान यानं उडत होती. ठीक आहे, वेगानं उडत होती. तर मधमाशी किती काळ आपल्या पोळ्यापासून दूर होती? आपल्याला ट्रॅव्हलिंग टाईम काढायचा आहे. ठीक आहे, म्हणजे मधमाशी गेल्यापासून तर पोहोचेपर्यंत, घरी पोहोचेपर्यंत तो सगळा टाईम आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे. आता मला सांगा, इथे नव्वद डिग्रीचा अंश बनतोय. ठीक आहे, मला सांगा हे जे मिनिट आहे या पोळ्यापासून तर या बाग क्रमांक दोनपर्यंत हे जे काही मिनिटं आहे ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो का? येस, कारण की मला इथून एवढं मला माहिती आहे, इथून एवढं मला माहिती आहे. मी इथे पायथागोरसचा थेरम लावू शकते का? चाळीसचा वर्ग आणि तीसचा वर्ग. ठीक आहे, चार चौक किती झाले? सोळा, झिरो झिरो, तीन त्रिक किती झाले? नऊ, झिरो झिरो. म्हणजे आन्सर ऑप्शन किती आले? Two five zero zero. Okay, so अशा प्रकारे मला आन्सर ऑप्शन आलेला आहे. आणि इथे मला काय मिळणार आहे? इथे पन्नास मिनिटं आन्सर ऑप्शन मिळणार आहे. झालं, इथे काय मिळालं मला? पन्नास मिनिटं. इथे लिहून घेते मी पन्नास मिनिटं. आता ती मधमाशी तिच्या पोळ्यापासून किती काळ दूर होती, तर इथे कॅल्क्युलेट करून दिले. हे जे पोळं आहे हे महत्त्वाचं आहे. इथून एवढा टाईम तिला किती लागले बेटा? तीस मिनिटं लागले. किती लागले? तीस मिनिटं. त्यानंतर या बागेमध्ये किती थांबली ती? दहा मिनिटं थांबली. किती थांबली? पुन्हा ती दहा मिनिटं थांबली. पुन्हा या बागपासून तर या बाग क्रम-, क्रमांक दोनपर्यंत किती मिनिटं ट्रॅव्हलिंग केलं? चाळीस मिनिटं ट्रॅव्हलिंग केलं. ठीक आहे. त्यानंतर हा पण टाईम आपल्याला मोजायचा आहे, कारण की ती पुण्यापासून किती काळ दूर होती हे मला कॅल्क्युलेट करायचं आहे. नाही तर उगाच नुसतं हे करायचं नाही, ती थांबली ना ते पण पाहिजे त्याला. पंधरा मिनिटं बागेत थांबली, दुसऱ्या बागेमध्ये पंधरा मिनिटं थांबली. बरं, आणि त्या तिथून येताना इथपर्यंत किती वेळ लागला तिला? पन्नास मिनिटं लागले. या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करायचं आहे बरं का आपल्याला.
ठीक आहे, बघा पन्नास चाळीस नव्वद आणि दहा, पन्नास चाळीस दहा किती झाले शंभर, शंभर आणि तीस किती झाले एकशे तीस, आणि एकशे तीस आणि पंधरा किती झाले एकशे तीस आणि पंधरा एकशे पंचेचाळीस मिनटं. म्हणजे ती आपल्या पुण्यापासून किती दूर होती तर one forty five minute. So answer option first. So इथे पायथागोरसचा थेरम लागलेला आहे आणि मी तुम्हाला आज काही म्हणजे ज्या मागचे जे क्वेश्चन होते त्याच्यामध्ये शॉर्ट ट्रिक सांगितल्या आणि हा थोडासा वेगळ्या टाईपचा क्वेश्चन होता, मिनिट असा क्वेश्चन होता, तो सुद्धा मी तुम्हाला इथे सॉल्व आउट करून दिला. सो वन मोर तुम्हाला एक हे दाखवायचं आहे की आपली जी बॅच आहे ती ऑलरेडी चालू झालेली आहे, म्हणजे सुरू होणार आहे अठरा नोव्हेंबरपासून, तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता. Thank you so much.